मित्रांनो, आता मी माझ्या आयुष्यात घेतलेले वेगवेगळी कर्ज आणि त्यातून आलेला कर्जानुभव या बाबतीत आता तुम्हाला काही गोष्टी सांगतो. माझे पहिले व्यक्तिगत कर्ज म्हणाल तर ते होते कॉलेजच्या पहिल्या वर्षात घेतलेले नॅशनल मेरिट लोन स्कॉलरशिप. मला एस एस सी परीक्षेत डिस्टिंक्शन म्हणजे सत्तर टक्क्याहून जास्त मार्क होते. त्यामुळे खरं तर परतफेड करावी लागणार नाही अशी नॅशनल मेरिट स्कॉलरशिप मिळण्यासाठी मी पात्र होतो. पण त्या स्कॉलरशिपची रक्कम होती आठशे रुपये आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर परतफेड करावी लागणाऱ्या लोन स्कॉलरशिपची रक्कम होती बाराशे रुपये. मी जास्त रकमेचा पर्याय निवडला. वाईट एवढ्याच गोष्टीचे वाटते की ज्यासाठी आयुष्यातले हे पहिले कर्ज घेतले ते शिक्षण, शास्त्र किंवा वैद्यकीय शिक्षण हे मात्र कधीच पूर्ण होऊ शकले नाही. पुढे बँकेत नोकरी लागल्यावर आम्हाला प्रतिवर्षी आठशे रुपये फेस्टिवल ॲडव्हान्स म्हणून बिनव्याजी कर्ज मिळत असे. त्यातून बऱ्याचदा माझ्या कॉमर्स आणि कायद्याच्या शिक्षण खर्चाची, परीक्षा फीची अशी सोय झालेली आहे. एका वर्षी ते कर्ज घेऊन ती रक्कम मी माझ्या बँकेतल्याच मित्राला दिली आणि त्याने परतफेडीसाठी माझ्या नावे काढलेल्या रिकरिंग खात्यातील रक्कम त्यानेच माझ्यासाठी लँडलाईन फोन बुकिंगसाठी डिपॉझिट म्हणून भरली. परिणामी वकिलीच्या ऑफिस थाटण्यापूर्वी एक वर्ष अगोदरच मला तो फोन मिळाला. त्या फोनचा नंबर होता six two zero eight five बासष्ट शून्य पंच्याऐंशी. बँकेत स्टाफला नाममात्र व्याजदराने रेफ्रिजरेटर खरेदीसाठी कर्ज मिळत असे. त्यातून आम्ही एक पाच सहा हजार रुपये किमतीचा एकशे पासष्ट लिटरचा ऑलविन रेफ्रिजरेटर विकत घेतला. किती आनंद झाला सगळ्यांना, आई बाबांना तर विशेष. त्यानंतर दोन तीन वेळा दहा हजार, पंधरा हजार, पंचवीस हजार रुपये किमतीच्या फ्रीजची खरेदी झाली, पण पहिल्याचा आनंद वेगळाच होता. आता कितीही किंमत मोजली तरी तेवढा आनंद मिळत नाही हे मात्र खरे. अन्यत्र वर्णन केलेली येझदी मोटरसायकल ही सुद्धा मला स्टाफ म्हणून मिळणाऱ्या वाहन कर्जातूनच घेतलेली होती. पनवेलला बदली झाल्यावर तिथला एक जुना गोदरेज इंग्रजी टायपरायटर विक्रीला निघाला. मी तो अकराशे रुपयांना विकत घेतला. याही वेळेस आधार मिळाला तो फेस्टिवल ॲडव्हान्सचाच. त्यातूनच माझा लोकांना टायपिंग करून देण्याचा पार्ट टाईम व्यवसाय सुरू झाला. पुढे जाऊन मराठी देवनागरी टायपिंग शिकल्यावर मी इंग्रजी आणि देवनागरी असे दोन नवे टायपरायटर विकत घेतले, डीलरकडून हप्त्याने किमतीची परतफेड करण्याच्या बोलीवर.
मग काय, माझा टायपिंग करून देण्याचा पार्ट टाइम व्यवसाय आणखीनच वाढला. या व्यवसायात वाढ म्हणजे सायक्लोस्टाईल मशीन खरेदी. बँकेत नोकरी असल्यामुळे अन्य बँक यासाठी लागणारे दहा पंधरा हजार रुपयांचे कर्ज माझ्या नावे देऊ शकत नव्हती. मग काय, खोपोलीच्या बँक ऑफ इंडियाने यासाठी माझ्या आईच्या नावे कर्ज मंजूर करून दिले. कारण माझी रस्त्यावरची केबिन, लाकडी खोका आणि टपरी आणि कोकण वैभव व कॉफी किंग यांचे दुकानाचे लायसेन्स आईच्याच नावावर होते. शिवाय आईबाबांचे काही डिपॉझिटही त्या बँकेतच होते. ते कर्जही मी मुदतीपूर्वीच फेडून टाकले. पनवेलला बदली झाल्यावर माझे लग्न झाले. आमचे घर होते चांगले सहा साडेसहा खोल्यांचे, पण त्यातल्या चार होत्या भाडेकरूंकडे आणि अडीच आमच्या वापरात. मग मी बँकेची कर्मचाऱ्यांसाठी असलेली तीन टक्के व्याज दराने कर्ज योजना होती हाऊसिंगची, तिचा लाभ घ्यायचे ठरवले आणि अर्ध्याच मोजमापाच्या स्वयंपाकघराच्या खोलीच्या जागेवर पंधरा बाय पंधरा मोजमापाचे भव्य आर सी सी बांधणीचे किचन, जिना आणि त्यावरील गच्चीचे बांधकाम उभे झाले. त्यासाठी कर्ज घेतले होते काहीतरी रुपये वीस पंचवीस हजार. मी दहा वर्ष नोकरी पूर्ण केल्यावर नोकरी सोडली तेव्हा मला मिळालेल्या फंड ग्रॅच्युइटी सगळी फंड ग्रॅच्युइटीची सगळी रक्कम या गृहकर्जाची परतफेड करण्यातच संपून गेली. वकिली सुरू केल्यावर मी आणि माझे मित्र श्री वसंतराव नामजोशी यांनी बिनशेती प्लॉट्स पाडून ते विकण्याची एक योजनाही पार पाडली होती. इथे कागदावर द्याव्या लागणाऱ्या पहिल्या पाच एक लाख रुपयांची सोयही श्री पी डी कुंटे साहेब यांनीच उपलब्ध करून दिली होती. कर्जाऊ घेतलेल्या रकमांची वेळेत परतफेड होण्यासाठी आम्ही ते प्लॉट्स अक्षरशः थ्रो अवे किमतीला विकून टाकले. त्यामुळे या उपद्व्यापातून खूप काही फायदा झाला नाही. मात्र उधार उसनवार कर्जाऊ रकमा उभ्या करण्यासाठी आमची बाजारात चांगली पत निर्माण झाली हे मात्र खरे. पुण्यात आल्यावर एक दोन वेळा कार खरेदीसाठीही कर्ज घेतले होते, पण माझ्या व्यवसायामुळे ती कर्ज वेळे अगोदरच फेडणे हे काही जड गेले नाही. खरं तर ते कधी फेडले गेले हे देखील समजले नाही. पुण्यातल्या फ्लॅट खरेदीसाठी घेतलेल्या विविध कर्जांची आणि त्यांच्या परतफेडीची हकीकत या अगोदर सांगितली आहेच. आणि आता सरते शेवटी एक अनुभव म्हणून एका न मिळालेल्या कर्जाचाही उल्लेख करायलाच हवा. माझ्या गिमवी येथील शेतजमिनीवर जून दोन हजार तेवीस पावसाळ्यापूर्वी काही विकसन कामे करून तेथून काही समाजसेवी कार्य सुरू करण्याचा माझा मानस होता. या कामासाठी मला वर्षभराच्या मुदतीसाठी वीस एक लाख रुपये रक्कम लागणार होती. माझ्या एका सुरू एका सुरू असलेल्या जमीन विक्री व्यवहारातून मला येत्या वर्षभरात भरपूर रक्कम येणे होणार आहे येणार होते. पण महिन्या दोन महिन्यात अशी रक्कम उपलब्ध झाली तरच ठरल्या मुदतीत म्हणजे तीस जून दोन हजार तेवीस पूर्वी प्रकल्प मार्गी लागेल. या हेतूने ती रक्कम हातउसनी कर्जाऊ म्हणून उभी करण्याचा मी विचार करू लागलो.
आता आयुष्याच्या या टप्प्यावर माझ्याकडे काय दहा बारा कोटीची मालमत्ता आहे, कोणतेही कर्ज नाही. पूर्वी घेतलेली कर्ज वेळेत, बऱ्याचदा वेळे अगोदरच फेडलेली आहेत. त्यामुळे यावेळेस काय मी कधीही दहा वीस लाख हात उसने उभे करू शकेन अशा भ्रमात मी होतो. मी माझ्या खास खास अशा पन्नास एक मित्र परिचितांना ही योजना आणि ती इतक्या मुदतशीर रीतीने पार पाडण्याची घाई का आहे हे सांगणारे, तसेच त्यांनी सर्वांनी मिळून लहान मोठ्या रकमेची हात उसनी कर्जरूप मदत मला जर तात्काळ उपलब्ध केली तर ती रक्कम मी दहा टक्के व्याजासह वर्षभराचे कालावधीत परत करेन अशी हमी देणारे एक निवेदन पाठवलेले होते. परिणाम काय झाला असेल? केवळ दोन तीन जणांनी त्यांची असमर्थता सकारण कळवली. एक दोघांनी गिमवीच्या या प्रकल्पात स्वतंत्र मालकीचा प्लॉट वगैरे मिळणार असेल तर विचार करता येईल असे सूचित केले. उरलेल्या पंचेचाळीस जणांना मेसेज तर मिळाला होता, पण बहुधा तो वाचायला त्यांना वेळ झाला नसावा. कोणाबद्दल नाराजी व्यक्त करणे हा माझ्या या लिखाणाचा उद्देश नाही, या सांगण्याचा उद्देश नाही. मला जमिनीवर आणणारा हा अनुभव होत करून नाही, डोळ्यात अंजन घालणारा ठरावा इतकाच हे सर्व सांगण्यामागचा माझा हेतू आहे. मला वेळोवेळी हात उसण्या आणि कर्जाऊ रकमा देणाऱ्या व्यक्ती म्हणजे पी डी कुंटे साहेब, माझा मधुमामा, माझे साडू सुधीर अभ्यंकर, आपटे सर, अंजलीची आई, अंजलीचा चुलत भाऊ संदीप गानू, माझे मित्र नंदू रानडे आणि प्रेमचंद ओसवाल, माझे मित्र आणि पक्षकार राजेंद्र जाखोटिया आणि आतिक खोत वगैरे, आणि माझे व्याही नितीन गोडबोले, अशी सर्व मंडळी आणि बँका म्हणजे Bank of India, Bank of Baroda, Indian Bank, Janata Sahakari Bank, Yashodhan Nagari Patsanstha यांचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख केल्याशिवाय ही कर्जकथा पूर्ण होऊ शकणार नाही. या सर्वांचा मी अत्यंत ऋणी आहे.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तु तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं कॅ चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.